नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघता आपला Agrowon. पाऊस, अतिवृष्टी, गारपीट, पूर अशा अनेक नैसर्गिक संकटांमुळे जेव्हा आपल्या पिकांचं नुकसान होतं तेव्हा आपल्याला pik vima योजनेचा आधार मिळत असतो. त्यातच केंद्र सरकारनं मार्च महिन्यामध्ये pik vima भरपाई काढण्याच्या सूत्रामध्ये बदल केला आणि शेतकऱ्यांना वाढीव भरपाई मिळण्यास मदत झाली आहे. त्यामुळंच गेल्या खरीपात शेतकऱ्यांना विक्रमी 7,149 कोटी रुपयांची विमा भरपाई मिळाली आहे. आता यंदा देखील pik vima खूपच गरजेचा बनला आहे, कारण यंदा ऑगस्ट नंतर लानिना परिस्थिती निर्माण होऊन चांगल्या पावसाचा अंदाज आहे आणि नेमकं याच काळामध्ये आपल्या खरीपातील महत्त्वाची पिकं जसं की मूग, उडीद, सोयाबीन, मका, कापूस ही सगळी पिकं काढण्यासाठी येत असतात. आता नेमकं याच काळात जर पाऊस झाला तर या पिकांचं मोठं नुकसान देखील होत असतं. मागच्या अनेक वर्षांमध्ये आपल्याला हा अनुभव येतोय, त्यामुळं pik vima आपल्याला या काळात देखील आधार ठरणार आहे. पण त्यासाठी आपल्याला pik vima योजनेचा अर्ज भरावा लागेल. आता यंदा म्हणजे चालू खरीपासाठी pik vima अर्ज भरण्यासाठी अंतिम दिनांक आहे 15 जुलै, म्हणजेच शेवटचे 4 दिवस बाकी आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी या मुदतीमध्ये आणि तातडीनं pik vima अर्ज भरून आपलं क्षेत्र विमा संरक्षित करावं असं आवाहन कृषी आयुक्तालयानं केलं आहे. आता सुरुवातीला उल्लेख केला की केंद्र सरकारनं pik vima भरपाई देण्याच्या निकषामध्ये किंवा सूत्रामध्ये बदल केला. मग नेमका काय बदल केला आधी ते समजून घेऊ, कारण त्यामुळे आपल्याला वाढीव भरपाई, नुकसान भरपाई मिळते. आता आपल्याला माहिती आहे की pik vima योजनेतून शेतकऱ्यांना अग्रिम भरपाई, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान, पीक कापणी प्रयोगाअंतर्गत मिळणारी भरपाई या वेगवेगळ्या टप्प्यातून भरपाई मिळत असते. आता जुन्या पद्धतीनुसार असं व्हायचं की अग्रिम किंवा इतर टप्प्यांमध्ये मिळणारी भरपाई ही पीक कापणी प्रयोगाअंतर्गत मिळणारी भरपाई म्हणजे जी काही अंतिम भरपाई मिळायची त्यातून वगळली जायची किंवा वजा केली जायची आणि उरलेली रक्कम आपल्या शेतकऱ्यांना दिली जायची. आता जर समजा आकड्यांमधूनच समजून घ्यायचं तर समजा तुम्हाला किंवा एखाद्या शेतकऱ्याला सोयाबीनसाठी अग्रिम भरपाई मिळाली 5,000 रुपये आणि त्यानंतरच्या टप्प्यांमध्ये 10,000, असे एकूण 15,000 रुपये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आधी मिळाले. आणि समजा त्या मंडळांमध्ये किंवा त्या शेतकऱ्याची पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई 20,000 रुपये आले, तर आधी असं व्हायचं की ह्या 20,000 रुपयांमधून आधी मिळालेले 15,000 रुपये वजा केले जायचे आणि 5,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केले जायचे. पण आता केंद्र सरकारनं असा बदल केला आहे की वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये नुकसान भरपाई देताना अंतिम भरपाई म्हणजेच पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई हे गृहीत धरली जाणार नाही, तर एकूण संरक्षित रक्कम ही गृहीत धरली जाईल. आता समजा तुमच्या जिल्ह्यासाठी सोयाबीनला विमा संरक्षित रक्कम आहे 50,000 रुपये, तर मग नवीन निकषानुसार भरपाईचं गणित असं होणार आहे की जर समजा तुम्हाला अग्रिम भरपाई 5,000 रुपये मिळाले तर या 50,000 रुपयांमधून हे 5,000 रुपये वजा होतील आणि उरलेले 25,000 रुपये हे तुमची विमा संरक्षित रक्कम पुढच्या टप्प्यासाठी गृहीत धरली जाईल. आणि जर समजा पीक कापणी प्रयोगावर आधारित तुमची अंतिम भरपाई 20,000 रुपये आली तर हे 20,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील, कारण तुमची उरलेली संरक्षित रक्कम ही 35,000 रुपये होती. पण आधीच्या नियमानुसार कसं होतं किंवा आधीच्या नियमानुसार जे 15,000 रुपये आधी मिळाले ते त्यातून वजा केले जायचे आणि 5,000 मिळायचे. म्हणजेच काय, तर नवीन निकषानुसार नुकसान भरपाई वाढीव मिळण्याची शक्यता जास्त आहे. आता केंद्र सरकारनं फक्त हाच बदल केला नाही, तर केंद्र सरकारनं आणखीन एक महत्त्वाचा बदल केला की आतापर्यंत विमा भरपाईची रक्कम ही थेट विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना मिळायची. पण केंद्र सरकारनं असा नियम बदलला की विमा कंपन्यांकडून रक्कम ही केंद्राकडे जाईल आणि केंद्र सरकार विमा पोर्टलवरून थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करेल. म्हणजेच आधार संलग्न खात्यामध्ये थेट रक्कम जमा होणार आहे. त्यासाठी केंद्रानं नियम केला आहे की तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि तुमचं बँक खात्यावरचं नाव हे सारखंच असलं पाहिजे, त्यात बदल नको आहे. आतापर्यंत असं व्हायचं की नेमकं एखाद्या शेतकऱ्याच्या नावावरती विमा काढला जायचा आणि पैसे दुसरं कोणतरी घ्यायचं. पण हे टाळण्यासाठी, याला आळा घालण्यासाठी सरकारनं हा नियम केला आहे. आता जी काही चर्चा केली जाते की सरकारनं जे काही नावातील बदलाचा घोळ घातला तो शेतकऱ्यांना त्रास देण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना विमा योजनेत सहभाग घेता येणार नाही हे करण्यासाठी केलं आहे. पण असा कुठलाही उद्देश सरकारचा नाही आहे. या योजनेमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी, यातील होणारे गैरप्रकार टाळण्यासाठी हे केल्याचं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. आता केंद्र सरकारनं हे बदल केले म्हणजेच विमा योजना सगळे काही सुरळीत झाले किंवा शेतकऱ्यांना अपेक्षित असे झाले असं नाही आहे. विमा योजनेमध्ये आणखी अनेक नियम बदलण्याची, काही नियम काढण्याची देखील गरज आहे, अशी मागणी शेतकरी आणि सर्व स्तरातून गेल्या काही वर्षांपासून केली जाते. राज्याच्या कृषी विभागानं देखील केंद्राकडे अशी शिफारस केली आहे की योजनेचे काही नियम बदलावे, काही नियम काढून टाकावे. आता सरकारनं जे काही नियम बदलले म्हणजे भरपाईचे नियम असतील किंवा सूत्र असेल, तसेच थेट आधार संलग्न खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा करण्याची जी काही मागणी होती ती राज्य सरकारने केलेली होती, त्यानुसार केंद्राने बदल केले. पीक विमा योजनेमध्ये आणखीन बरेच बदल करण्याची आवश्यकता आहे अशी मागणी शेतकऱ्यांची आणि ते पुढच्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने होतील अशी देखील अपेक्षा व्यक्त केली जाते. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की यंदाचे देखील विमा अर्ज भरण्याची तारीख अजून संपलेली नाही, 4 दिवस बाकी आहे. आता गेल्या वर्षापासून सरकारनं, राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना आणलेली आहे. यंदा देखील शेतकऱ्यांना 1 रुपयात विमा योजनेत सहभाग घेता येणार आहे. याचा अर्थ असा नाही की विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांचा हप्ता माफ केला तर राज्य सरकार शेतकऱ्यांचा हप्ता भरणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की पीक विमा योजनेतून आपल्याला वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये नुकसान भरपाई मिळत असते. योजनेतला सगळ्यात पहिला टप्पा आहे की जर वेगवेगळ्या कारणांमुळे आपली पेरणी झालीच नाही तर पेरणी न होणे या ट्रिगर अंतर्गत आपल्याला नुकसान भरपाई मिळते. दुसरा टप्पा आहे की जर पावसामध्ये मोठा खंड पडला आणि त्या मंडळातल्या पीक उत्पादनात मोठी घट होण्याचा अंदाज असेल तर अग्रिम भरपाई मिळते, 25% अग्रिम भरपाई मिळते. त्यानंतर जर समजा अतिपाऊस, अतिवृष्टी, पूर किंवा गारपीट यामुळे आपल्या पिकांचं नुकसान झालं तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत आपल्याला भरपाई मिळते. तसंच नंतरच्या टप्प्यामध्ये जर आपलं पीक शेतामध्ये काढून ठेवलं, पीक वाळवण्याच्या काळामध्ये पिकाचं नुकसान झालं तर काढणी पश्चात नुकसान भरपाई मिळते. इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, काढणी पश्चात नुकसान भरपाई ही त्याच पिकांसाठी मिळते की जी पिकं काढल्यानंतर वाळवणं आवश्यक असतं, जसं की भात पीक आहे. भात पीक काढल्यानंतर आपल्याला वाळवावं लागतं, त्यानंतर त्याची पूर्णतः काढणी केली जाते. याच पिकांसाठी काढणी पश्चात नुकसान भरपाई मिळत असते. आणि शेवटचा टप्पा आहे तो म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई. या वेगवेगळ्या टप्प्यातून आपल्याला नुकसान भरपाई मिळत असते, त्यासाठी आपल्याला पीक विमा योजनेमध्ये सहभाग घ्यावा लागेल. जसं सुरुवातीला सांगितलं की गेल्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना पीक विमा योजनेतून या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये 7,149 कोटी रुपयांची भरपाई मिळालेली आहे, म्हणजेच मंजूर झाले. त्यापैकी 4,000 कोटी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आणि उरलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होतील असं देखील कृषी विभागाने स्पष्ट केलं आहे. आता यंदा देखील आपल्यासाठी pik vima योजना ही खूपच गरजेची बनणार आहे. जसं सुरुवातीला सांगितलं की सध्या पाऊस कमी आहे, परंतु ऑगस्टनंतर ला निना परिस्थिती निर्माण होऊन चांगल्या पावसाचा अंदाज आहे आणि हा पाऊस सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा त्या पुढच्या काळामध्ये चांगला होण्याची शक्यता आहे. आता नेमकं याच काळामध्ये आपलं खरीपातलं मूग, उडीद, त्यानंतर मका, त्यानंतर सोयाबीन ही पिकं काढणीला येतात आणि कापूस देखील वेचणीला येत असतो. आता या नेमकं या काळामध्ये जर समजा जोरदार पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी गारपीट झाली, काही ठिकाणी पूर आला तर आपल्या पिकांचं नुकसान होण्याची दाट शक्यता असते. दरवर्षी याचा अनुभव आपल्याला येतच असतो. या सगळ्या नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असतं. या काळामध्ये शेतकऱ्यांना आर्थिक मदत किंवा आर्थिक भरपाई मिळण्यासाठी pik vima योजना ही खूपच महत्त्वाची आहे. त्यासाठीच आपल्याला pik vima योजनेमध्ये सहभाग घ्यायचा आहे, पीक विम्याचा अर्ज भरायचा आहे. आता pik vima योजनेचा अर्ज भरण्यासाठी 4 दिवस शिल्लक आहे, त्यामुळं शेवटच्या दिवसाची वाट न पाहता आज किंवा उद्या लगेच आपण pik vima योजनेचा अर्ज भरावा आणि आपलं क्षेत्र संरक्षित करावं असं आवाहन कृषी विभागाने केलं आहे. तसंच पीक विम्याचा अर्ज भरताना CSC केंद्रांना केवळ 1 रुपया द्यावा, कारण केंद्र सरकार आपला अर्ज भरण्यासाठी CSC केंद्रांना 40 रुपये देत आहे. तसंच CSC केंद्रांनी जर पीक विम्याचा अर्ज भरण्यासाठी आपल्याकडे जास्त पैशांची मागणी केली तर कृषी विभागाकडे तक्रार करावी असं देखील आवाहन करण्यात आलं आहे. आता pik vima अर्ज भरण्यासाठी थोडेच दिवस राहिले, म्हणजे 4 दिवस राहिले, तरीही नावातील बदलाचा जो काही गोंधळ सुरू आहे तो गोंधळ अजूनही संपता संपेना. नेमका हा गोंधळ काय आहे आणि सरकारने यावर काय स्पष्टीकरण दिलं ते बघूयात. आता सरकारनं असं सांगितलंय की फक्त शेतकऱ्यांचं आधार कार्ड आणि बँक खात्यावरचं नाव हे सारखंच असलं पाहिजे. ते का असलं पाहिजे हे आपण सुरुवातीला पाहिलं की सरकारनं आतापासून ठरवलंय की जी काही भरपाईची रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी आपलं आधार कार्डवरचं नाव आणि आपलं बँकेच्या खात्यावरचं नाव हे सारखंच असणं गरजेचं आहे. आता राहिला मुद्दा सातबाराचा, तर सातबारावरच्या नावामध्ये थोडाफार फरक असला तरी चालेल, म्हणजेच थोडाफार फरक असला तर आपला अर्ज बाद करणार नाही किंवा नाकारला जाणार नाही. आता थोडाफार फरक म्हणजे कसा समजून घ्यायचा, तर समजा एखाद्याचं नाव बाळू आहे आणि त्याऐवजी सातबाऱ्यावर नाव आहे बाळासाहेब, किंवा एखाद्या महिलेचं नाव सरला आहे आणि सातबाऱ्यावर नाव आहे सरलाबाई, तर हा थोडाफार फरक आहे तो गृहीत धरला जाईल. पण जर संपूर्ण नाव बदललं असेल तर ते गृहीत धरला जाणार नाही. जसं की विजयऐवजी अजय किंवा शिंदे आडनावाऐवजी जाधव हे जर संपूर्ण नाव बदलले असतील तर ते गृहीत धरले जाणार नाही असं कृषी आयुक्तालयानं स्पष्ट केलं आहे. आणखीन एक मुद्दा आहे की जर सातबाऱ्यावरती आडनाव नसेलच तर मग काय होणार, तर कृषी विभागानं सांगितलं की जर समजा तुमच्या नावापुढं म्हणजे सातबारावरच्या नावापुढं आडनावच नसेल तरी अर्ज नाकारला जाणार नाही. पण जेव्हा क्वालिटी चेक केली जाईल त्यावेळी तुम्हाला ती जमीन तुमचीच आहे किंवा ते नाव तुमचंच आहे याचा पुरावा द्यावा लागेल. मला वाटतं की या सगळ्या गोष्टींमधून तुमच्या मनामध्ये जे काही शंका होत्या, नावाच्या बदलाविषयी जे काही शंका होत्या त्याचं उत्तर मिळालं असेल. तर मग आता आपलं पीक विमा संरक्षित करण्यासाठी तातडीनं अर्ज भरा आणि pik vima योजनेमध्ये सहभाग घ्या. त्यासाठी आपल्याला केवळ 1 रुपया खर्च येणार आहे असं आवाहन कृषी आयुक्तालयाने केलेलं आहे. आता एकूणच या सगळ्या विषयी केंद्र सरकारनं जो काही नियमामध्ये बदल केला किंवा नावामध्ये जो काही गोंधळ चालू आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारी योजना यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.